अच्छा अच्छा, मग डान्स करते.
ए ताई,
कुठे गेले सगळे घरातले? का? Okay okay. बाकी गुरुपौर्णिमा केलीस की नाही? नवऱ्याच्या पाया बिया पडायचं असतं. सासू सासऱ्याच्या पाया पडायचं. नालायक, नवऱ्याला बोलते पाया पडायला. हो का? Okay okay. बोल, जेवण झालं का?
काय बनवलं बघ.
काय बनवलं पप्पा विचारतात आहे. भाटाळ भाजी. संध्याकाळी चिकन बनवणार आहे. बोल.
बघ, पप्पानी हलवा आणलाय.
पप्पाने हलवा घेऊन आले. चालते. काय? अगं मग ते डोकं खराब करत बसतात त्यांच्या समोर केल्यावर तर. गुंडू झोपलाय. झोपलाय झोपलाय झोपलाय. हा, उठल्यावर करते मी.
झोपला तर झोपू दे.
झोपलाय तर झोपू दे बोलतात ते. बोल, बाकी काय बोलतेस?
ते इकडे दे.
घे, त्यांना घाई लागले, बोल त्यांची.
बोल, पप्पाने बी 5,000 देणार आहे.
मी नाही दिला, लग्न केले ते लाख रुपये तिला द्या. तुमचे पैसे वाचले ना.
असं करू नये कापून.
हो.
आम्ही आलू शेव खाऊ. खावा आणले.
ए बाबूजा, काय आलू शेव? आलू शेव.
ए बाबू, इकडे.
ए, बाबांच्या समोर जाऊ नको, नाही ते येड लागेल तुम्हाला काय बोला?
काय बोला? इथूनच बोलायचं.
इकडे.
नाही, मग पप्पा दुकान.
इकडे.
नाही.
माकडा, इकडे.
माकडा नाही, मी माकडा गंडा पण नाही.
अरे, इकडे.
पप्पा तो उठेल. पप्पांची फुल एकदम.
अरे अरे, पप्पा मला घेत आहे, भाऊ घेत आहे.
बोल बोल. कुठे घेतात?
ना उंच झालं तू.
पप्पा, तुम्हाला जेवण वाढू का मी?
एक मच्छी ते बघू दे फ्राय केलेली.
अंगारों का देऊ का?
एकच एकच दे.
अंबलेचा लगता स्वामी. रमेश हाय. भरत सैनी हाय. कहाँ से हो आप? मुंबई से. आप कहाँ से हो? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पंजाब से, ओके. आप क्या करती हो? हाउस वाईफ हूँ. ए, आवाज कमी आहे, बाबू झोपलाय. श्री स्वामी समर्थ. और बताओ अपने बारे में. क्या बताए आप?
काय मतलब?
क्वेश्चन करो. जमीर हाय. काय हो?
अंतर बनव.
काय करू?
अंतरच बनव.
हा.
अजून थोडा दाब.
कडक, हा हा. हाय जमीर. हस्बैंड क्या करते हैं आपके? Self business. Hello, Shri Swami Samarth. क्या आप मेरे साथ दोस्ती कर सकते हैं? नहीं, सॉरी.
मीठ जास्तच झालं.
हाँ.
मीठ जास्त झालं.
ओके.
झालं खाऊन?
हो.
अरे एक इथे आहे ना, तो ठेव, एक ठेव. Natural of Konkan, hi. Reason मुझे दूसरा कोई काम धंधा नहीं है सबसे दोस्ती करने के लिए. ओके, नो फिर.
चला जेवा. जेवायला जा.
पप्पा तो उठेल हा?
कुठलं तर?
उठला तर फटका. अरे ग्लास का हाताने टाकली? पाय ना पडू नको.
माकडा माकड तू एक नंबर. तुला समजून
ओके, ध्यान रखना. ओके. जीवनात सारा. आकाश खुट्टे हाय. भारत सैनिक बाय.
ए बाबू.
जीवना पप्पा काय आणायला? हा.
जेवण
काय सांगा तरी. नाही नाही, इथं बसा. काय बनवत आहे? फिश. फादरने आज फिश आणली, फिश, हलवा मच्छी. फादर आलेत माझ्या घरी आज फादर.
कोण आहे?
कोण नाही ना तिथं मोबाईलची लंका लावल माझ्या. जा की बसा ना, जाऊ झोपा. जेवण वाढू मी तुम्हाला?
जेव्हा पाहिजे मग.
वाढू का? बसा जा.
ए चला जेवायला.
होय, बाहेर बाहेर बसा, तिथं गुंडू झोपलाय.
बाबा मला जायचं.
हॅलो.
उतर 5 मिनिटं खालू.
नाही नाही, खाली बिली काय नाही आता.
उतर नो.
वाट चला. बसा जा तुम्ही, मी आणते सगळं जेवण. गाव मुरुड, सॉरी रायगड.
मी काय बोललो?
हे मुरुडची नाही राहिली आता, मी पोलादपूरची झालेली आहे. हे मुरुडवाले हे इथं असे हाले डुले मारते हाले हाले डुले.
बाबा काय दिसत नाही. बाबा बाबा बाबा. अरे बाबाने भेटलं मला.
ए
अंडे चढत अंडी फोडायची काय?
आपटाल त्याला.
नाही, माझ्या टकला
ए सोनू, आवाज कमी, तो उठेल.
हम्म.
माझ्या टकला कुठे? बाबा तर थोडासाच आहे. मम्मी, मम्मी थोडं सोडलं.
पोलादपूरला कुठे?
मम्मी,
पोलादपूरला कापडाच्या पुढे. तुम्ही कोणत्या गावातले?
अरे बाबा काय केलं?
पाऊस आहे का तिकडे? आता मी मुंबईला राहते ना, मुंबईला खूप पाऊस आहे.
बाबा, इथे या जरा, इथे या. मला
सोनू, ते तुला आपटतीला. त्यांची गाडी फॉर्म मध्ये आहे. काय केलं? काय केलं?
बाबा सारखीच बसवते.
मी ते अरे हो.
बाबा थांबले.
मुंबईला कुठे राहता? मुंबईला मुंबईमध्येच राहते. आता पूर्ण मी ऍड्रेस नाही सांगू शकत.
मम्मी, बाबा काय करताय?
काय?
बाबू
चला ते हे घेऊन नको, ते हे घेऊन चला, ताटं घेऊन चला, एकाने पाणी घ्या.
पाणी, ताट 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 ताट.
हे बघ ताटं काढले.
पप्पा येतो जेवायला?
पप्पा आता निघालेत नाला सोपारावरून, टाइम लागणार.
येत आहे ना?
हम्म.
हा, ठीक आहे. हे एक आणि धुवायला टाकलीस का कसं? अरे बाबू.
सगळे धुवायला. मी पण मुंबईला राहतो. ओके.
मला
अरे बाबू.
वैर कुठे टाकलं तिथे असं?
थांब.
एरिया सांग फक्त, लगेच जेवायला नाही.
मी डाळ घेऊ?
पालघरला राहते मी, पालघर.
मम्मी, डाळ घेऊ?
हा, घे चल.
पालघर? तुम्ही पालघरला ना, म्हणून तू पालघरला राहते?
हा.
काय, मुंबईला राहते?
हो, मुंबईलाच राहते.
मुंबईला एवढा पाऊस पडतो.
हा ना, मुंबईला किती पाऊस पडतोय ना.
थांब थांब, इथं इथं. तुमचं नाव काय आहे?
हा, जावा. झालं, जावा आता.
सांग ना, नाव काय आहे?
जा, त्या बाबांना पकडा, नाही तर येतील बाबा इथं नाव विचारायला.
भाजी दे.
तो उपमा आहे, ही भाजी घेऊन जा. खाली भात आहे तो ते घेऊन जा.
ठीक आहे.
बाबांना विचार, उपमा खाता का?
बाबा, उपमा खाता?
बाबा.
मम्मी, बाबांनी फुलं इथं लावले कानाला.
हम्म?
बघ बघ तर, बघ तर, बघ.
फुलं आणती मला पाहिजे. माझं नाव छोट्या सत्यवादी. ओके, श्री स्वामी समर्थ सुरेखाताई.
कुठे गेला बाबू? हे घे मम्मी, हे लावलेलं असं कानाला.
गुलाबाची फुलं मी ठेवली आहेत व्यवस्थित साठवून.
गुलाबी साडी आणि
पालघर कोणतं सांग. हो, पालघरलाच राहते.
आपण जेवण झाल्यावरती जायचं स्वामींच्या मठात.
हा, मठात जाऊया थोड्या वेळाने.
बाबा पण येणार आहे.
बाबांना.
हा, नको, राहू दे, राहू दे बाबा. तिथं माझं गटर.
बाबांना घेऊन जातात ना?
बाबा नाही तर.
बाबांना पिलू आहे ना.
त्यांना झोपू द्यायचं, आपण जाऊया.
हा, आपण त्याला झोप.
तर मठात जाय पण ते येड लावतील ते.
मग
घरी जातो.
दारू कुठं आहे?
डाळ कुठे आहे?
बाबा दारू पिली.
डाळ मिळाली?
अगं बाई,
डाळ मिळाली असतील.
हे बाई, घेऊन जाशील का?
हा हा, चालेल.
असं दोघं दोन्ही हाताने पकड, चटकेल.
झाली आहे ना, बनवली आहे ना?
हा हा.
काय, मी घेऊ दादा?
राहून दे, तुझं पाडशील.
खाली भात आहे, भात घेऊन जा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
दोघं भात घेऊन जाऊ.
हा.
कुठलं कुठलं गरम आहे?
तोच गरम आहे.
हा आहे.
दोघं पण गरम आहे. आहे ना.
डाळ घेऊन जाऊ. मग एवढं नाही गरम आहे हा.
नाही, तो नाही जास्त गरम.
मग बाबा घेऊन चम्मच दे रे.
चमन चमन.
हे सिंपलची भाजी बरं.
Bye bye, टाटा टाटा.
बाबा तुम्ही डाळ संपवला.
या जेवायला आता सगळ्यांनी.
बाबा यांच्यासमोर डान्स केल्याने संपवली लागते.
राहू दे, पिऊ दे.
तीन खूप केले बाबा, वर्ल्ड रेकॉर्ड बाबा.
दुसरे
मी नाक उचलायला.
त्यांना आवडली असेल डाळ, पिऊ दे.
आवडते त्याला बाबाला? आवडत बाबाला.
आज सुट्टी, आज संडे, रविवार.
आज मंगळवार तुझे कोकडे चाले.
जा जा.
गुड्डे मध्ये आज मंगळवार आहे,
शाळेचा अभ्यास केला? शाळेचा अभ्यास,
डबल ड्युटी हो.
शाळेचा अभ्यास केला की नाही?
काय पाहिजे त्यांना?
अभ्यास बोलतो आपण.
अभ्यासाला बोलायचं आज सुट्टी आहे.
ओ बाबा, आज सुट्टी आम्हाला.
ते पप्पांना काढून ठेवले,
हे देऊ का?
सुट्टीचा अभ्यास नाही करायचा?
ते पप्पांना ठेवले काढून.
हे घेऊन जातो.
मम्मी वाचव मला, मम्मी वाचव.
अरे तो जर उठला ना बाबू तर मी तुला दाखवते बरोबर. नेक्स्ट व्हिडिओ कोणता अपलोड करणार आहे? तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे हे मला सांगा. बया पप्पा मागे सारखं की
बाबा, मी बाबाच्या बाजूला बसणारच नव्हते.
मी बस.
बाबा खातात आहे का ते तुला
बाबा एकदा माझ्या नाही होते.
कधी?
बाबा
ते मस्ती करतात.
अरे मेला आलाय.
मेला लागलाय आता पावसात कुठे मेला लागतो?
हा लागलाय,
पावसात कुठे मेला लागतो?
कुठे
पाऊस.
आलाय.
आलाय? अरे बघ बाबा आपल्याला कुठे घेऊन जाणार होते 10 तारखेच्या नंतर रिसॉर्टला.
रिसॉर्टला.
बाबा एकटेच फिरून आले.
बाबा एकटेच फिरून आले.
रिसॉर्टला पाऊस नाही पडत का?
पावसाच मज्जा येते. आय गो लागलं.
चटकाना इसको बोलते.
इसको क्या बोलते रे?
दादू एक केच केच केच.
हे तू काटून घे.
थांब थांब, मला तुला पाहिजे.
मल्हारवाडी मोतियानी
राहू दे, मी घालतो. दे दे, मी घालतो.
बाबांचा. मम्मी, मला हा भात दे. हा हा गरम आहे.
अरे दुखायचं.
हा हा दे.
मस्त आलाय.
मस्त आहे डाळ.
मग
मी मस्तच बनवते जेवण.
बाबाला आवडते ना मस्त डाळ. मम्मी, मला ही दे. हा, ही भात दे.
अरे हो, जेवण झालं की नाही अजून? जेवायलाच बसलो, या जेवायला.
मला शिंबोऱ्या दे.
ओ काय शिंगोडा?
शिंबोऱ्या.
गौरव शिंदे हाय.
शिंबोऱ्या. टाकला बघू. हे काय? हे काय? हे
कोली कोलीवर राहते का?
थांब थांब, मी करू.
थांब, जेवण झाल्यानंतर
जेवण झाल्यावर मला यांचं बनवायचं आईस्क्रीम बनवलं.
पप्पा भाजी देऊ का? नको. नॉनव्हेज सोबत व्हेज नाही खात वाटत ना?
डोले आहेत का?
त्याला कुठे डोळे असतात?
उघडे आहेत.
हलवा पब्लिक आहे असं.
मांस आहे त्याचं. हाय, जेवायला या सगळ्यांनी.
कोण आहे?
Live आहे हो पप्पा, ते माझं काम आहे. तसं काम तुमचं कसं आहे, डायमंड घासायची?
आमचं व्हिडिओ करायचं ना मम्मी.
हा, आमचं व्हिडिओ करायचं.
हे दादू बन ना. खायला पण लागलं.
का?
रोज Live व्हिडिओ करता का?
कोणाला उचकी लागली?
हो हो, करते दुपारचं.
मम्मी मम्मी, बाबाला,
पाणी ना.
ए पाणी दे लड्डू.
कोणा पाहिजे?
इकडे.
पप्पाला, बाबाला, बाबाला, सॉरी, मी पप्पाला बोलतो. यार मला पाडायला येत.
भात.
पदू.
मग.
आ.
हे घे रे.
मला हा भात दिला ना.
हो बाबा.
दगडू करायला थोडासा. मच्छी आहे तरी कशी करतो. मम्मीनेच बनवली ना मच्छी.
रोज कोण पप्पा बनवतात?
आमच्या बघितलं.
मस्ती मस्ती हलवा मस्ती.
मस्त.
हम्म.
काटे बघून खावा फक्त.
काटे नाही.
काय काटे नाही
आहे थोडी थोडी.
असतात.
हलवा मच्छी.
हलवा मच्छी आहे ना.
हम्म. तुला काटे नाही.
भाजी दे मला.
हा, भाजी भाजी.
मॅटा खायला लागतो मला, त्याला नाही आवडत. मॅटा खातो.